हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मीशोवरून ऑनलाईन ऑर्डर केलेली ज्वेलरी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर स्वस्तात मस्त खूप छान अशी ज्वेलरी मिळते, तर ती मी तुमच्यासोबत दाखवणार आहे. आणि एक गोष्ट म्हटलं तर अजून एक गोष्ट महत्त्वाची म्हटलं तर ही ज्वेलरी आहे ती मी आत्ताच पार्सल आणले आणि ओपन करून रिव्ह्यू नाही सांगत आहे. तर ह्या ज्वेलरीचा मी चांगला वापर केला आहे. जसं की काही ज्वेलरी माझे चार पाच महिन्यापूर्वीची आहे आणि काही ज्वेलरीला मला दोन तीन महिने झाले, तर आता मी ते तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि म्हणजे असेच मी छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला आपण ज्वेलरीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी स्वस्तात मस्त अशी बऱ्याच जणांना माहीतसुद्धा असेल अशी ही ज्वेलरी आहे. तर ही जी आहे हे याच्यामध्ये चार कलर मिळतात आणि म्हणजे हा एक जो सेट आहे पूर्ण टोटल ज्वेलरी आपल्याला दोनशेची मिळते. तर हा बघा, म्हणजे आपण असं कोणत्या पण साडीवरती मॅच करू शकतो असा हा चोकर आहे. हा ग्रीन कलरचा आहे बघा, असं लावल्यानंतर एवढा छान असा हा चोकर दिसतो. याच्यासोबत इयरिंग सुद्धा मिळतात आपल्याला. मध्ये मध्ये येऊ नको बाळा. हा एक रेड कलर एक आहे, तर हा असा आहे बघा, हे पण छान दिसतं असं दिसायला. आणि त्याच्यासोबत पिंक, म्हणजे ह्याच्यात भरपूर कलर आहेत अजून दुसरे, आपण आपल्या ह्याच्यानुसार चार ह्याचा कुठला पण सेट ऑर्डर करू शकतो. हा पिंक एक आहे आणि ब्लॅक एक आहे. तर ब्लॅक जो आहे तो माझ्या मावशीला आवडला खूप, त्यामुळे ती मग घेऊन गेलेली. तर बघा हा असा आहे, तर तिला दिलंय. म्हणजे आपण असं हे तर ह्याची जी क्वालिटी आहे ती मण्यांची वगैरे पण चांगली आहे, पण म्हणजे एकदम असे स्मूथ नाही आहेत, पण जेव्हा आपण घालतो तर तेव्हा खूप छान दिसतो, त्यामुळे मी घेतला होता हा. आणि म्हणजे खूप जास्त जर आपल्याला यूज करायचं नसेल, काही काही ज्वेलरी असं वाटते की स्वस्तात मस्त वन टाईम यूज किंवा दोन तीन वेळा वापरायची असेल तर त्यासाठी म्हटलं तर ही ज्वेलरी एकदम परफेक्ट अशी आहे. आणि याचे इयरिंग पण असेच सेम मिळतात, जसं हे मधलं चोकरचं आहे तर सेम तसंच मिळतात. तर इयरिंगसुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर त्यातलंच मी एक इयरिंग घातले रेड कलरचं, रेड ह्याच्यावरचं, आणि ब्लॅक ह्याच्यावरचं ब्लॅक नाही मिळालं तर असे व्हाईट मिळाले, छान मिळाले. आणि एखाद्या वेळेस मग कधी कधी कलर पण जसं आहे तसं नाही येत एक्झॅक्ट. तर हे बघा, हे असे रेड कलरमधून असे इयरिंग आहेत. तर हे खूप छान दिसतो सेट, म्हणजे मला तरी पैशाच्या मानाने खूप आवडला. जसं की म्हटलं की दोनशे, दोनशे दहा, दोनशे वीस म्हणजे वीस तीस रुपये त्यांचे नेहमी कमी जास्त होत असतात जसं पाहणार आपण तसं. तर त्यामध्ये म्हणजे एक सेट आपल्याला हा पन्नासला मिळाला आणि पन्नासला तसं तर काहीच येत नाही, पण पन्नासच्या मानाने मग छान आहे, तर तो मी घेतलेला आहे.
तर आता दुसरा दाखवते. दुसरं म्हटलं तर आता हे हे आहे आपल्याला मांगटीका जो म्हणतात तर तो आहे. आणि हा पण खूप छान, ह्याची पण क्वालिटी खूप छान आली आहे. आता याला घेऊन तर मला सहा महिने तर आरामात होऊन गेलेत आणि हे अजून जशाला तसं आहे व्यवस्थित, तरी दोन तीन वेळा यूज केला. असं म्हणजे तीन ठिकाणी लावायचं आहे, सेंटरला एक आणि हे दोन्ही साईडने एक असा. म्हणजे आपल्याला राधाचा गेटअप करायचा असेल, यशोदाचा गेटअप करायचा असेल त्याच्यासाठी म्हटलं तर हे एकदम परफेक्ट आहे. आणि कधी जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण सिंगलसुद्धा याचा वापर करू शकतो. हे साईडचे जे आहेत दोन, ते इथे नॉर्मल असे हुक टाईप आहेत, ते काढू शकतो किंवा डायरेक्टली आपण असं पण व्यवस्थित प्रॉपरली पिनाने लावून ॲडजस्ट करू शकतो. डायरेक्टली तीन ह्याचं लावायचं असेल तर असं पण करू शकतो. हे बघा अशा प्रकारे हा पण सिंगल आपण याचा वापर करू शकतो. आता हे अडकला आतमध्ये, खूप छान आहे. तर ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी हे पण घेऊ शकता. आणि अजून एक म्हटलं तर याच्यासोबत नथचं पण आहे असं, ते पण खूप छान दिसतं, पण ते सध्या आता माझं मिळत नाही आहे, बघावं लागेल. आणि त्यासोबतच त्या गेटअपला म्हटलं तर हे सापडलं, तर हे पण खूप छान, ह्याची पण क्वालिटी खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याची प्राईस मला सहा महिन्यापूर्वीच आहे, त्यामुळे एक्झॅक्ट आठवत नाही आहे. ते पण दिसायला खूप छान दिसतं बघा अशा प्रकारे. आणि आपण म्हणजे हे आपल्याला पण वापरू शकतो कधी गेटअप करायचं असेल तर. लहान मुलांना सुद्धा त्यांचं म्हणजे ज्यांच्याकडे लहान मुली असतील त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही छान वापरू शकता. खूप छान आहे. मला वाटतं I think हे दोन्ही मिळून अडीचशेला आहे. तरी मी तुम्हाला नंतर दिसेल तर इथं स्क्रीनवर ते दाखवेनच की कितीला मला भेटलं होतं ते. आणि क्वालिटी खरंच खूप छान आहे, एकदम अप्रतिम आहे बघा, तर मस्त मिळालं हे पण. त्यानंतर म्हटलं तर आता चौथं तर एक सेट आहे गळ्यातलाच, तो पण चोकरचाच. तर हा पण खूप छान आहे, याची पण क्वालिटी खूप छान आहे आणि जेव्हा आपण घालतो तर तेव्हा पण तो खूप सुंदर असा दिसतो. तर हे बघा, हे आहे असं असा पूर्ण असे स्टोन आहेत. थांब एक मिनिट या, स्टोन आहेत आणि खाली आणि वरती छोटे छोटे मोती आहेत. याच्यासोबत सुद्धा इयरिंग मिळतात. आणि आता हा पण आठवत नाही, याला पण चार महिने तर होऊन गेले. हा मला वाटते काहीतरी दीडशे की दोनशेच्या दरम्यानच काहीतरी मिळालं. त्याची पण मी प्राइस तुम्हाला इथे दाखवेनच साईडला, मला कितीला मिळाला आहे ते. आणि याच्यासोबत सुद्धा इयरिंग्स आहेत, तर याचे पण इयरिंग्स छान आहेत. म्हणजे आपण कधी पाहिजे असेल तर इयरिंग्सचा सुद्धा वापर करू शकतो. यामध्ये हे सिल्वर आहे, म्हणजे जे ह्याचे स्टोन आहेत आतले तर ते सिल्वर आहेत, याच्यामध्ये गोल्डन सुद्धा भेटते आणि आता कलरचे पण अवेलेबल आहेत, पण हा कशावर पण सूट होईल म्हणून मी हे घेतला होता. तर हे बघा, हे अशा प्रकारे ह्याचे इयरिंग्स आहेत. थांब एक मिनिट या.
असे इयरिंग्स आहेत. आणि याच्या खालचे जे मोती आहेत तर ते पण आपण कधी नसेल पाहिजे आपण तर मोती स्की सुद्धा स्किप करून असं वापरू शकतो, पण छान वाटतात, मला तरी खूप छान वाटतं. तर मी असं सिम्पल आपण लेहंग्याचा वगैरे जर सिम्पलमधला एकदम लुक केला त्याच्यावर सुद्धा हे वापरू शकतो, किंवा आपली कधी तशी थोडीशी फॅन्सी टाईप अशी साडी असेल शायनिंगवाली तर त्याच्यावर सुद्धा आपण मॅच करू शकतो. खूप छान दिसतं हे. हे आहे सगळ्यात लास्ट आणि मला खूप आवडलेला म्हटलं तर अजून एक सेट आहे, तर तो पण खूप छान आणि एकदम अप्रतिम आहे. मी ब्लॅक साडीवर घातला होता, मी ते साडीला वाटलं तर फोटोसुद्धा लावेल की किती सुंदर दिसतं. तसं तर मी जे जे घातले त्या सगळ्यांचे एक एक फोटो लावेल तर तुम्ही नक्की चेक करा, जसं पॉसिबल होईल मला जसे फोटो मिळतील तसं. हा आहे सगळ्यात लास्ट सेट. तर याच्या याच्यासोबत हा मला पण दोनशेच काहीतरी असंच दरम्यान मिळालेला. तर हा पण खूप सुंदर असा सेट आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा हे असं आहे आणि खूप छान आहे याचं सुद्धा वर्क. असं घातल्यानंतर एकदम अप्रतिम दिसतो, तुम्ही कशावर सुद्धा घालू शकता. आणि याचा आपण डबल वापर म्हटलं तर असं केसांमध्ये सुद्धा लावून असं छान मस्त घालू शकता. तर हा आपण नक्कीच ज्यांना कोणाला घ्यायचा आहे त्यांनी घेऊ शकता, खूप मस्त आणि एकदम छान आहे. साईडला असे स्टोन आहेत छोटे छोटे खडे आणि आतमध्ये एक मोठा आहे आणि खूप शाईन सुद्धा करतं. याच्यामध्ये इयरिंग्ज मिळालेले आहेत, तर इयरिंग्ज जे आहेत ते असे डबल होते एकाखाली एक, पण मी त्याचा सिंगल असं वापर केलेला आहे. तर हे बघा अशा प्रकारे हे लावलेले होते असं. तर असे पण तुम्ही इयरिंग कधी जर हेवी घालायचे असतील तर इयरिंग फक्त आपण हे घालू शकतो, आणि जर कधी सिंपल पाहिजे असेल तर हे खालचं मी साईडला काढून घेतले. आणि याच्यासोबत मेन म्हणजे अजून आपल्याला अशी ही बिंदी सुद्धा मिळालेली आहे. जर आपण लग्नामध्ये वगैरे कुठली साडी घातली असेल तर त्याच्यामध्ये हे खूप छान मॅच होतं. तर हा आहे लास्टवाला सेट. सगळ्या ज्वेलरीमधली तुम्हाला कुठली ज्वेलरी आवडली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, आणि अजून असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर ते पण मला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून मी अजून असे छान छान व्हिडिओ बनवेन आणि तुमच्यासोबत शेअर करेन. तर हे होतं माझं ज्वेलरी कलेक्शन ऑनलाईन ऑर्डर केलेलं. कसं वाटलं तुम्हाला? तर I hope तुम्हाला हे नक्कीच आवडलं असेल. तर चला हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते, भेटूया अजून अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांनी मस्त मजेत राहा.